वडिलांचं छत्र हरपलं, पण ध्येय मात्र हरवलं नव्हतं. ही आहे बीडच्या वैभवी देशमुखची कहाणी. दुःख पचवून यशाच्या शिखरावर पोचलेली. 5 मे 2025 महाराष्ट्र बोर्डच्या 12वीचा निकाल लागतो आणि त्याच दिवशी बीड जिल्ह्यातल्या मस्साजोग गावातून एक नाव अचानक चर्चेत येतं, ते म्हणजे Vaibhavi Deshmukh. फक्त संपूर्ण गावाच्याच नव्हे तर संपूर्ण राज्याच्या नजरा तिच्याकडे वळतात. का? कारण वैभवी कोणाची टॉपर नाही, तर ती आहे दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांची मुलगी, ज्यांची 2 महिन्यापूर्वी हत्या झाली होती. वडिलांचं असं अकस्मात जाणं, गावातलं खळबळजनक वातावरण, चौकशा, पोलीस आणि या सगळ्यात एक किशोरी तिच्या पुस्तकामध्ये डोकं खुपसून बसलेली होती. कारण तिला माहिती होतं, बाबांचं स्वप्न अपुरं राहून द्यायचं नाही. आणि आज ती यशस्वी झाली. 85.11% गुण घेऊन Vaibhavi Deshmukh 12वीला उत्तीर्ण झाली आहे. म्हणजेच 600 पैकी 512 गुण तिने मिळवले. तसेच बायोलॉजीमध्ये 98, गणितात 94, केमिस्ट्रीमध्ये 91 असे गुण तिने मिळवले आहेत. परंतु आज सकाळी निकालाच्या आधी वैभवीचं एक वाक्य सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालं होतं. ते म्हणजे, आज सकाळी वडिलांच्या फोटोसमोर उभा राहून नमस्कार केला, पण त्यांच्या हातून पाठीवरची थाप मात्र मिळाली नाही. पण एक गोष्ट आज सांगायलाच हवी, ती थाप आज तिच्या निकालाच्या स्वरूपात संपूर्ण महाराष्ट्राच्या मनावर बसली हे नक्की. ही मुलगी फक्त गुणामध्ये नव्हे तर मानसिक ताकदीतही टॉपर ठरली आहे. यावर्षी 12वीचा एकूण निकाल लागलाय 91.88% एवढा. तसंच कोकण विभाग पुन्हा टॉपर आहे, म्हणजेच 96.74%, तर लातूर विभाग 79.46%. आणि यंदाही मुलींनीच बाजी मारली आहे. यश मिळवायला मार्क लागतात, परंतु संघर्षाला लागते ती हिंमत आणि तीच वैभवीने दाखवून दिली आहे. ही कहाणी शेवट नसून सुरुवात आहे एक डॉक्टर, संशोधक किंवा समाजसुधारकाची. Vaibhavi Deshmukh, तुझं यश तुझ्या वडिलांच्या स्वप्नातलं खरं करणारं यश ठरेल यात अजिबात शंका नाही. आज शब्द थांबताय, परंतु तिचं यश मात्र बोलतंय. तिच्या पुढील आयुष्यासाठी तिला खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपला यूट्यूब चॅनल महाराष्ट्र लाईव्हला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.